नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया. मनसे सोडल्यानंतर वसंत मोरे यांनी दिली आपली पहिली प्रतिक्रिया. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मनसेचे डॅशिंग नेते वसंत मोरे सोशल मीडियावर चांगलेच सक्रिय असतात. तर मराठी माणसाच्या हक्काचा विषय असो वा एखाद्याला मदत करणे असो, मोरे आपली प्रत्येक अपडेट सोशल मीडियावरून देत असतात. तर सोशल मीडियावरील देखील त्यांच्या मोठा चाहता वर्ग असून त्यांची प्रत्येक पोस्ट नेहमीच चर्चेत असते. अशातच त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे. साहेब मला माफ करा अशी पोस्ट शेअर करत वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला आहे. तर अखेरचा जय महाराष्ट्र, साहेब मला माफ करा असं म्हणत वसंत मोरे यांनी मनसे पक्षाचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांना नमस्कार करत फेसबुक पोस्ट शेअर केला आहे. यानंतर वसंत मोरे यांनी माध्यमाशी बोलताना पहिली प्रतिक्रिया दिली आहे. वसंत मोरे म्हणाले की, मी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा दिला आहे. मी सध्या कोणत्याही पक्षात जाणार नाही. तसेच पुढील दोन तीन दिवसात माझी भूमिका मी स्पष्ट करणार, असे म्हणत त्यांनी दोन तीन दिवसात आपली भूमिका स्पष्ट करण्याचे सांगितले. आणि माध्यमाशी बोलताना वसंत मोरे म्हणाले की, मी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छुकता होतोय होती, पण माझ्या बदल्यात नकारात्मक गोष्टी राज ठाकरेपर्यंत पोहोचल्या गेल्या. वारंवार माझ्यावर काहीही आरोप केला. वसंत मोरे नाराज आहेत. वसंत मोरे स्वकेंद्रीय राजकारण राजकारण करतो असे माझ्याबद्दल बोलले गेले, असं म्हणत त्यांनी मनातील खुदखुद व्यक्त केली. अशातच लवकरच लोकसभा निवडणूक होणार आहे. अशात पुणे शहरातून लोकसभा निवडणूक लढून खासदार होण्याची इच्छा त्यांची आधीच व्यक्त केली होती त्यांनी. आणि त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वीच पुणे शहरात भावी खासदार म्हणून बॅनर चर्चेत आले होते. अशातच पुणे लोकसभा मतदारसंघातून मनसे नेते साईनाथ बाबर आणि वसंत मोरे इच्छुक उमेदवार होते. तर नुकतेच वसंत मोरे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. कत्रकाज्या डेअरी संदर्भातल्या विषयासाठी ही भेट घेतली घेण्यात आली होती, वसंत मोरे यांनी सांगितले. परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच हा घ प्रश्न घडला. तर तर मित्रांनो, विषय आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.